नमस्कार, आपण पाहता tv9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो एका मोठ्या बातमीनं. अण्णांना भेटण्यासाठी गिरीश महाजन राळेगण सिद्धीत गेलेले आहेत. अण्णांची समजूत काढण्यासाठी गिरीश महाजन आता राळेगण सिद्धीत दाखल. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. गिरीश महाजन अण्णांची पुन्हा एकदा मनधरणी करण्याचा प्रयत्न करतात. लोकपाल हमी भावाच्या मागणीसाठी अण्णांचं हे उपोषण सुरू आहे. गिरीश महाजन यांनी आता अण्णांच्या तब्येतीची आम्हालाही काळजी आहे असं म्हटलंय आणि अण्णांच्या बहुतांश मागण्या या मान्य झालेल्या असल्याचं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलं. लोकसभेत बजेट मांडताना शेतकरी हिताचे निर्णय घेतलेले आहेत. अण्णांचे बहुतांश प्रश्न हे मार्गी लागलेत असं गिरीश महाजन यांचं म्हणणं आहे. तर पुन्हा एकदा आपण बघतोय मध्यस्थी करण्याचा प्रयत्न आणि समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे अण्णा हजारे यांचा, कारण त्यांची प्रकृती आज तितकी योग्य नाही असं कळतंय. त्यामुळे अण्णांच्या तब्येतीची आम्हाला देखील काळजी आहे असं गिरीश महाजन यांनी म्हटलं. अण्णांची समजूत काढण्यासाठी गिरीश महाजन राळेगण सिद्धीत समोरची दृश्य आपण बघतोय. पुन्हा एकदा अण्णांची समजूत काढण्याचा प्रयत्न.
आहेत त्या मी आधी सांगितलं की बहुतांशी आता परवा जे लोकसभेमध्ये बजेट मांडलं गेलं, अण्णांच्या ज्या मागण्या त्या प्रमुख त्यांचाही काही समावेश त्या ठिकाणी आहे की त्यांचं म्हणणं होतं की जे मजूर आहेत, रोजगार आहेत, जे रिटायरमेंट नंतर म्हणजे 60 वर्ष त्यांच्याकडून काम होत नाही, नंतर मग त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल, महत्त्वाचा प्रश्न होता. आणि म्हणून सरकारने लोकसभेमध्ये या ठिकाणी बजेट मांडताना त्यात सांगितलं की 3000 रुपये आता पेन्शन त्यांना त्या ठिकाणी लागू केलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय या ठिकाणी देशातला मला वाटतं झालेला आहे. शेतकऱ्यांना सुद्धा वर्षाकाठी 6000 रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. असे अनेक निर्णय शेतकऱ्याच्या हिताचे आहेत. आपण बघितलं असेल परवा सर्व वर्तमानपत्र, दूरदर्शन असेल की शेतकऱ्याच्या, सामान्य माणूस, गरीब माणसाच्या हिताचा निर्णय करणारे हे सगळं बजेट या ठिकाणी मांडलं गेलेलं आहे. म्हणून मला वाटतं की बहुतांशी प्रश्न जे आहेत अण्णांनी मांडलेले आहेत ते आता मार्गी लागलेले आहेत. विशेष करून शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दीडपट भाव मिळाला पाहिजे उत्पादन खर्चाच्या, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. या संदर्भामध्ये आपण बघतो राज्यामध्ये सर्वत्र खरेदी सुरू आहे. आज मक्याचा भाव बघा 1800 रुपये झालेला आहे. कपाशीचा भाव हमी भाव शासनाने जवळपास 5500 वर या ठिकाणी दिलेला आहे. तुरीचा भाव तसाच आहे, धानाचा भाव तेवढाच वाढवलेला आहे, ज्वारीचा भाव तेवढाच वाढवलेला आहे. म्हणून मला वाटतं की शेतकऱ्यांना पहिल्यांदा दीडपट भाव MSPच्या, मिनिमम सपोर्ट प्राईसच्या हा या ठिकाणी दिला जातोय. आणि म्हणून अण्णांचे जे जे महत्त्वाचे प्रश्न होते मला वाटतं त्यात मार्गी लागलेले आहेत. लोकपाल आणि लोकायुक्त हे अण्णाची प्रमुख मागणी त्या ठिकाणी होती. लोकपालच्या बाबतीत आपण बघतायत की आता सुप्रीम कोर्टाकडे तो चेंडू आहे आणि हा प्रश्न मला वाटतं 15 दिवसामध्ये परिणामावर मार्गी लागेल, कारण त्याच्यामध्ये चयन समिती जी निवड समिती त्याची नियुक्ती झालेली आहे, 7 लोकांची नियुक्ती त्याच्यामध्ये झालेली आहे, त्यांची नावं आलेली आहेत, ती जाहीर झालेली आहे आणि आता लवकरच लोकपालांची त्या ठिकाणी निवड होईल. लोकायुक्तांच्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यामध्येच कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ते सुद्धा आता काम जवळपास बहुतांशी झालेलं आहे. त्याची चयन समिती जी निवड समिती ती आता तात्काळ निवडली जाईल. येणाऱ्या अधिवेशनामध्ये 25 तारखेपासून एक 15 दिवसांनी अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये ते बिल आणलं जाईल आणि त्यानंतर ती कार्यवाही पूर्ण होईल. म्हणून मला वाटतं अण्णासाहेबांची आग्रही जी मागणी होती लोकपाल लोकायुक्तांची ती जवळपास मार्गी लागलेली आहे आणि इतर ज्या सगळ्या मागण्या होत्या त्याही बहुतांशी मार्गी लागलेल्या आहेत. आणि म्हणून मी अण्णासाहेबांना आता विनंती करायला आलेलो आहे की आपण हे उपोषण मागे घ्यावं, कारण त्यांचं वय बघता, त्यांची तब्येत बघता मला वाटतं त्यांनी उपोषण करणं हे फारसं फायद्याचं नाही, उपयोगाचं नाही आहे. त्यांच्या तब्येतीला आपण अधिक जपलं पाहिजे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या बाबतीमध्ये त्यांनाही खूप काळजी आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी आलो.
शिवसेनेने सुद्धा यामध्ये उडी घेतलेली आहे की त्यांनी आता पाठिंबा दर्शवला आहे अण्णांना आणि सरकारलाच इशारा दिलाय तुमच्या.
नाही, मला वाटतं पाठिंबा देणार नाही तर ठीक आहे, ते त्याच्या बाबतीमध्ये वेगळं मत मतांतर असू शकतात, पण तो अण्णांच्या तब्येतीची काळजी जेवढी त्यांना आहे तेवढी आम्हाला सुद्धा आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त मला वाटतं सरकारला सुद्धा त्या ठिकाणी आहे. आता शेवटी निवडणुका समोर आहेत, त्या डोळ्यासमोर ठेवून तर सगळेजणच त्याच्यामध्ये उडी घेतील, त्याच्यामध्ये काही वेगळं आपल्याला समजण्याचं कारण नाही. परंतु मला वाटतं याकडे राजकीयदृष्ट्या न बघता आपण एक वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे, कारण अण्णा गेल्या अनेक वर्षापासून, अण्णांचं असं काही नाही का निवडणूक आल्या म्हणून अण्णा उपोषणाला बसतात असातला भाग नाही आहे, आम्ही असं समजत नाही आहे. पण तो मला वाटतं की निवडणुकीच्या पलीकडे जाऊन या विषयाकडे बघितलं पाहिजे. कुठेही असं राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू नये असं मला या ठिकाणी वाटतंय. पण तो हे ज्याचं त्याचं प्रत्येकाचं मत आहे, हा जो तो मांडू शकतो, वेगवेगळे पक्ष आहेत त्यांना तो अधिकार आहे.
नवाब मलिक यांनी पण बोललं होतं की अण्णा
जाऊन देत नाही.
आणि थेट जाऊयात कुणाल जायकर, माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. कुणाल, आत्ता नेमकं तिथं काय घडतंय? कारण मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे महाजन यांच्याकडनं, मात्र अण्णा खरंच ऐकतायत का, ऐकणार का, काय सांगशील?
नक्कीच वैभव, आपण बघितलं की गेल्या 5 दिवसापासून TV9 सातत्यानं अण्णांचं उपोषण दाखवत आहे. अखेर सरकारला याची दखल घ्यावी लागली. आज गिरीश महाजन जे आहेत ते राळेगणसिद्धीमध्ये दाखल झालेले आहेत आणि अण्णा आता सध्या ते आहे अण्णांच्या बंद खोलीमध्ये चर्चा करत आहे. अण्णांकडून एक जो त्यांचा प्रस्ताव आहे सरकारकडून आलेला आहे, मात्र अण्णा त्याच्यावरती नाखुश असल्याचं दिसतंय, कारण त्यांचं काहीतरी एक ड्राफ्ट आहे तो बाकी आहे, त्यामुळे अण्णा त्यांना विनंती करते की हा ड्राफ्ट टाका. आता नेमकं चर्चामध्ये चालू आहे, मीडियाला बाहेर काढलेला आहे, त्यामुळे आता मध्ये काय चर्चा होती हे समजू शकत नाही. मात्र अण्णा जे आहे आता थोड्याच वेळात आपल्याला कळू शकणार आहे की अण्णा आता उपोषण मागे घेणार की गिरीश महाजन जे आहे ते पुन्हा सरकारच्या वतीनं सोडवण्यात यश मिळतं का नाही हे बघावं लागणार आहे. कारण आता 5 दिवसापासून सरकारचा एकही मंत्री फिरला नव्हता. पहिल्या दिवशी गिरीश महाजन येणार होते, मात्र अण्णांनी त्यांना नकार दिला होता. त्यामुळे आता 5 दिवसानंतर गिरीश महाजनांनी एक जो प्रस्ताव आणलेला आहे तो थोड्याच वेळात आता प्रस्ताव जो आहे तो अण्णांकडे ते वाचून दाखवत आहेत. आता अण्णा जो आहे त्या प्रस्तावावरती चर्चा करून या ठिकाणी आता निर्णय घेणार आहे आणि थोड्याच वेळात आपल्याला समजू शकणार आहे की अण्णांचं उपोषण जे आहे ते मागं घेणार की आता अण्णा पुन्हा एकदा काही त्याच्या त्रुटी ज्या आहेत त्या बघणार आहे.
नक्कीच कुणाल,
त्यामुळे आता गिरीश महाजनांनी अखेर आल्यानंतर आता थोड्याच वेळात विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे देखील पाटील देखील या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे आता सरकारकडून जे आहे त्या हालचालींना जो वेग आलेला आहे, TV9 जे आहे ते सातत्यानं आपण जे आहे ते गेल्या 5 दिवसापासून अण्णांच्या बातम्या ज्या आहेत ते दाखवत होतो आणि अण्णांची प्रकृती जी आहे ती आज खालावलेली आहे.
नक्कीच
आज 24 तासामध्ये अण्णांच्या प्रकृती चिंताजनक होण्याची शक्यता आहे असं डॉक्टरांनी सकाळी सांगितलं होतं. त्यामुळे आता गिरीश महाजन यांच्या भेटीनंतर आता तोडगा निघतो का हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे. वैभव.
नक्कीच कुणाल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि या सगळ्या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवा. पुन्हा तुमच्याकडे येऊ अपडेट घेण्यासाठी. मात्र आपण बघतोय अण्णांच्या उपोषणासंदर्भातली प्रत्येक बातमी सगळ्यात आधी TV9 मराठीवरती आपण बघतोय. राळेगणसिद्धीतील ग्रामस्थांनी अण्णांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ नगर पुणे महामार्गावरती मात्र सुपा येथे रास्ता रोको आंदोलन केलं आणि आंदोलनात मोठ्या संख्येनं ग्रामस्थ सहभागी झाले. यावेळी नागरिकांनी सरकारचा कडाडून निषेध केला. आणि ही दृश्य आपण बघतोय, नगर पुणे रस्ता जो आहे तो इथल्या ग्रामस्थांनी रोखून धरला. पोलिसांबरोबर हुज्जत देखील घातली आहे. उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. आपल्या उपोषणावरती अजूनही अण्णा ठाम आहेत. वाहतुकीची प्रचंड कोंडी आपण उजवीकडे बघतोय. तर डॉक्टरांनी देखील अण्णांना तपासल्यानंतर आता आराम करण्याचा सल्ला दिलेला आहे. उपोषण करू नका असं डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं आहे, कारण प्रकृती जी आहे ती तितकीशी बरी नाही अण्णांची.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. मात्र पाचव्या दिवशी देखील सरकारचा एकही मंत्री राळेगणसिद्धीमध्ये फिरकला नाही. अखेर राळेगणसिद्धीच्या गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन पुकारलेलं आहे. आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने ही गर्दी जी आहे ती अहमदनगर पुणे महामार्ग आहे, त्या महामार्गावरती राळेगणसिद्धीचे गावकरी असतील, पारनेर तालुक्यातले काही नागरिक असतील, यांनी चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. अतिशय तीव्र आंदोलनाचा आता इशारा घेतलेला आहे त्यांनी. आता पाहू शकतो आपण की आपल्यासोबत काही गावकरी मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगणार, आज पाचवा दिवस आहे, मात्र सरकारचा एकही मंत्री जो आहे तो फिरकलेला नाही किंवा विरोधक देखील आलेला नाहीये.
यापूर्वी असा प्रकार कोणत्याच आंदोलनामध्ये घडलेला नव्हता. दुर्दैवाने या सरकारला कोणत्याच प्रकारची लाज शिल्लक राहिलेली नाही आणि अण्णांशी चर्चा करण्याची सुरुवात सुद्धा त्यांना आतापर्यंत करावीशी वाटली नाही. ही खूप वाईट गोष्ट आहे आणि आमची सरकारला या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या आंदोलनाची हीच विनंती आहे की सरकारने चर्चा करावी, चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवावेत. ज्या मागण्या आहेत त्या समाजहिताच्या आहेत. जे सरकार आज सत्तेवर आहेत त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टींच्या मागण्या ह्या अण्णांच्या आंदोलनामध्ये आहेत. त्याच्यामुळे त्यांनी ज्या गोष्टी कबूल केलेल्या आहेत त्याच गोष्टी त्यांनी मंजूर कराव्यात, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
डॉक्टरनी अण्णांचे सांगितलेलं आहे, 5 दिवस झाले, आज संध्याकाळपर्यंतच अण्णा उपोषण करू शकता असं डॉक्टरनी सांगितलंय. काय सांगा तुम्ही, अण्णांना विनंती करणार सोडवण्याची?
नाही, आम्ही अण्णांना आता अजिबात विनंती करणार नाही, परंतु अण्णांच्या मागण्या मंजूर झाल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. आणि उद्या संध्याकाळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेल्यानंतर हमारा गाव हमारा सरकार हे आमचं आंदोलन राहील. आणि परवा दिवशी आत्मदाह हा एकच पर्याय. ही जर स्वातंत्र्याची दुसरी लढाई असेल तर बलिदानाची सुरुवात राळेगणसिद्धी परिवार माझ्यापासून ही झालेली असेल, एवढंच मी या अनुषंगाने तुम्हाला सांगतो.
आणखीन काय गावकरी आहे, काय सांगणार? 5 दिवस झाले सरकारचा एकही मंत्री असेल किंवा प्रशासनाचा अधिकारी असेल, विरोधक असेल, कोणीही फिरकायला तयार नाही. अण्णांच्या या आंदोलनाकडे दुर्लक्ष होत आहे का?
नक्कीच दुर्लक्ष होतंय. आजपर्यंत असं कधीच झालं नव्हतं आणि अत्यंत मुजोर हे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार आहे. लोकशाही मार्गाने निवडून आल्यानंतर यांनी सर्व लोकशाही मूल्य पायदळी तुडवलेली आहेत आणि त्यांनीच दिलेले आश्वासनं ते आज पूर्ण करायला तयार नाहीत. लोकांच्या मागण्यासाठी आज अण्णा बसलेले आहेत आणि जर सरकार हे ऐकायला तयार नसेल तर यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही आहे. आणि यापूर्वीच्या दोन सरकारांनी अण्णांची आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला होता, राज्यातल्या एका सरकारने आणि केंद्रातल्या सरकारने. त्याचे काय परिणाम झालेले आहेत त्याचा अभ्यास त्यांनी करावा आणि आताच्या या उपोषणावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
पुढचं आंदोलन तीव्र करणार का?
अत्यंत तीव्र स्वरूपात करणार आणि जर हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न सरकारकडून झाला तर त्याची फार मोठी किंमत त्यांना मोजावी लागेल.
आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात ही गर्दी पाहतोय आणि लांबच लांब रांगा आहे आणि येत्या काळामध्ये तीव्र आंदोलनाचा इशारा जो आहे गावकऱ्यांनी दिलेला आहे. आत्मदहन करणार आहे असा देखील इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे आता सरकार किती गांभीर्याने घेतं हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोहित देशपांडे सह कुणाल जायकर, राळेगणसिद्धी, अहमदनगर.